नमस्कार माझ्या मैत्रिणींना, मी आज तुम्हाला कांदा भजी कशी बनवायचे ते दाखवणार आहे.
नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणींना, मी आज तुम्हाला भजी, कुरकुरीत भजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी हे घेतले मी बेसन,
कुरकुरीत कांदा भजी कसे होतात ते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा.
त्याच्यामध्ये मी टाकून घेते कांदा.
हे घेतले मी बेसन. बेसन हे चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण उभा चिरलेला बारीक कांदा टाकून घेऊया.
मी कांदा भजी करते. असे भजी आहेत ना खूप क्रिस्पी, खूप म्हणजे खूप क्रिस्पी होतात आणि खूप छान लागतात चवीला.
सगळा कांदा टाकून घ्यायचा, असं म्हणजे सगळा कांदा सुट्टा सुट्टा करायचा आणि टाकायचा, म्हणजे आपले भजे आहेत ना कुरकुरीत होतात.
याच्यामध्ये मी टाकून घेतलाय कांदा, मग टाकून घ्यायचं थोडीशी हळद,
मग कांदा सगळा टाकून झालेला आहे. त्याच्यावरती आपण हळद, जिरे,
चटणी पावडर.
हळद, जिरे, चटणी,
मी मिरची घातली नाही त्यामुळे मी चटणी घालते, कारण माझ्या घरी घरामध्ये मिरचीचे भजी नाही जास्त आवडत नाही, चटणीच आवडतात, त्यामुळे घातली.
आपण मिरची पण घालू शकता, खरं माझ्या घरच्यांना मिरची आवडत नाही त्यामुळे मी मिरची घातलेली नाही.
मीठ चवीनुसार
मीठ, सोडा, ओवा, कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं.
आणि कोथिंबीर. क्रिस्पी भजीसाठी लागणारे साहित्य बेसन, कोथिंबीर, कांदा, चटणी, मीठ, ओवा, सोडा, हळद पावडर, एवढंच साहित्य लागतं याच्यामध्ये.
हे सगळं टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगलंसं मळून घ्यायचं.
आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पीठ थोडंसं मुरत ठेवायचं मिक्स करून.
हे मिक्स करून झाल्यानंतर ह्याला एक दहा मिनटं ठेवायचं मुरत.
याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, तर हे थोडंसं मिक्स करते.
याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. मग मुरत ठेवल्यानंतर भजे छान होतात आणि क्रिस्पी होतात आणि चव चवीला पण छान लागतात.
हे असे एकदा भजी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागतात, खूप म्हणजे खूप क्रिस्पी आणि खूप म्हणजे खूप मस्त होतात. मला खूप आवडतात असे भजी.
चवीला पण छान लागतात.
हे मिक्स करून घेते.
हे पीठ आता भिजून झालेलं आहे,
तर आता हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर आपण भेटू आपण भेटूया आता भजी तळताना.
असं झालेलं आहे हे भिजून.
आता हे आपलं पीठ भिजलेलं आहे, याला मी दहा मिनटे भिजत ठेवलेलं.
मग आता आपण ह्याची करायला घेऊया आता भजे.
आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तर आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया.
कढई तापायला ठेवली आहे मी. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालूया.
तर याच्यामध्ये मी तेल घातले, तर तेल थोडंसं कडतंय. आता तेल आपण कडलंय की नाही हे बघण्यासाठी आहे ना थोडंसं छोटं घेऊ.
तेल तापलंय का बघते थोडंसं.
तेल तेल आपलं कडलेलं आहे.
आता तापलंय तेल, तर त्याच्यामध्ये आपण आहे ना आता भजी सोडून घेऊया.
तर आपण भजी सोडूया. सगळे भजे आहेत ना सोडून घेते. तर सगळे मी आता भजी सोडून घेतले.
भजी सोडून झालेत आता.
आता हे भाजून घेऊया,
आता हे पलटी करूया, पलटी मारूया, म्हणजे दोन्ही बाजूने समान भाजतील.
पलटी मारायची. खूप क्रिस्पी होतात असे भजी, खूप म्हणजे खूप क्रिस्पी आणि खूप चवीला तर खूप छान होतात.
असे भजी एकदा करून बघा तुम्ही, खूप छान लागतात आणि खूप क्रिस्पी पण होतात.
खूप छान होतात असे भजे, एकदा नक्की ट्राय करून बघा.
हे भाजून घेऊया आता.
हे भजे आता भाजून झालेले आहेत, तर हे आपण आता काढून घेऊया. मी जास्त तेलाचा वापर नाही करत, थोड्या तेलामध्ये छान भजे केलेत मी. आता हे सगळे भजे काढून घेते मी. हे भजे सगळे काढून झालेत.
आता हे फर्स्ट करून घेतलेलं आहे.
एक मी मोडून बघते.
तर बघू शकताय तुम्ही किती क्रिस्पी झालेत.
खूप गरम होता भजे,
खूप गरम आहेत,
खूप क्रिस्पी झालेले,
खूप क्रिस्पी झालेत. तर व्हिडिओ आवडल्यास
खूप क्रिस्पी झालेले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय.
Bye bye.